कोण तो बिनलायकीचा राहुल सोलापूरकर उठतो, शिवाजी महाराजांची पुस्तकं मी वाचली आहेत असं सांगत शिवाजी महाराजांच्या शौर्याला आणि त्यांच्या चातुर्यालाच आव्हान देतो आणि म्हणतो की शिवाजी महाराजांनी पलायन करताना लाच दिली होती बायकोला औरंगजेबाच्या, त्याच्या सगळ्या सरदारांना, आणि शिवाजी महाराज पळून गेले होते. आता लायर पुण्यातनं कसं पळवायचं हे आता जनता ठरवेल. खूप पोलीस प्रोटेक्शन घेऊन फिरतोय, पोलीस प्रोटेक्शन आज न उद्या कमी होईल आणि नंतर त्याला समजेल की ह्याच्यात काय होतं. परवा त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल पण असंच काहीतरी बोलला. त्याच्यातनं एक त्याच्यातला वर्णवर्चस्ववादाचा प्रमुख बिंदू बाहेर आला, तो म्हणजे जो माणूस शिकलेला आहे, जो माणूस कर्तृत्ववान आहे, त्याचं म्हणणं वेदांनी लिहिलंय की तो ब्राह्मणच असतो. म्हणजे तुम्ही इथे बसलेले जेवढे आहात बहुजन, तुम्ही सगळे शिकलेले आहात, हुशार आहात, ज्ञानी आहात, व्यासंगी आहात, हे सगळे गुण तुमच्यात आहेत, ब्राह्मण आहात, हे मी नाही म्हणत आहे, हा तो राहुल म्हणतोय. त्या सोलापूरकर जो कोण आहे तो त्याला कोल्हापूरकर करावं लागेल, कोल्हापूरच्या चपलेनेच म्हणावं लागेल, त्याच्याशिवाय अशी माणसं सुधरत नाहीत. आणि त्याला वाटत असेल की त्याच्या छान सुंदर मराठीमध्ये दिलगिरी व्यक्त करतो, त्याच्या दिलगिरीची आम्हाला गरज नाही. त्यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, देशाची माफी मागावी.